अमरावती जिल्ह्याच्या काही ग्रामीण भागातील शेतकरी आता आगामी येणाऱ्या खरीप हंगामाच्या तयारीला लागला असल्याने ग्रामीण भागात शेतीच्या मशागतीला वेग आला आहे नांगरणी वखरणी व्ही काळी कचरा वेचून शेत साफ करणे इत्यादी शेती कामाने जोर पकडला आहे पूर्वी बैलजोडीच्या मदतीने नांगरणी वखरणी ही शेतीची कामे केली जात होते मात्र आता पशुधन कमी झाले आणि आधुनिक यांत्रिक शेती होत असल्याने शेतीकामात ट्रॅक्टरला महत्त्व आले आहे त्यामुळे शेतीतील संपूर्ण कामे ट्रॅक्टरच्या सहाय्याने केली जातात डिझेलचे दर वाढल्याने ट्रॅक्टरच्या भाड्यामध्ये सुद्धा वाढ झाली असून शेतीच्या मशागतीचा खर्च वाढला आहे सध्या उन्हाचे तापमानात घड झाली असल्याने शेतकरी व शेतमजूर शेतीतील कामे सकाळच्या सत्रामध्ये करतात शेतीची नांगरणी व मशागती करता ट्रॅक्टरच्या भाड्यात व मजुराच्या मजुरीतसुद्धा वाढ झाली असली तरी शेतीची कामे जोरात सुरू आहेत मे महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसात शेतीची नांगरणी वखरणी ही कामे शेतकऱ्यांना पूर्ण करायची असते अमरावती जिल्ह्यात यंदा कापूस पिकाखाली जवळपास यावर्षी दोन लाख हजार हेक्टर कापूस पिकांची लागवड राहण्याची शक्यता आहे कापूस बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत काही विशिष्ट वानाकरिता तुटवडा निर्माण आहे कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना आवाहन आहे की विशिष्ट वाणासाठी आग्रह धरू नये कारण त्यामुळे भेसळ होण्याची शक्यता जास्त असते तसेच शेतकऱ्यांनी कृषी केंद्रामध्ये बियाणे खरेदी करताना अधिकृतरित्या बिल घ्यावे असे आवाहन राहुल सातपुते जिल्हा कृषी अधीक्षक यांनी केले आहे नांगरची झाली मग पंजी झाली आता पाण्याची वाटचा झाल्या Kikiu baka ma pati kayi presikian jem saba kai kai jem jem caca cama ngarza kara e bogar salom hai cici di cani baki ani sangkit baba garto suwemi pera caci ugo meshentat tapasa <hesitation> garto bi takal caci canggi nghep nggono ya bijuai bijuai त्याप्रमाणे आम्ही आता तयारी आहोत अमरावती जिल्ह्यात कापूस पिकाखालील जवळपास यावर्षी दोन लाख बावन्न हजार हेक्टर राहण्याची शक्यता आहे त्याकरता लागणारे कापूस बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे परंतु काही विशिष्ट वानाचा तुटवडा निश्चितच आहे शेतकऱ्यांना आव्हान आहे की एका विशिष्ट वाण्याकरता शेतकऱ्यांनी आग्रह धरून आहे इतर सर्व वानाचे सारखेच गुणधर्म असणाऱ्या सर्व वानाचे उपलब्धता बियाण्याची आहे त्यामुळे विशिष्ट वाहनाचा जर आग्रह धरला नाही तर बियाणे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे आणि अवैध सोर्सकडून बियाणेसुद्धा खरेदी करू नये बियाणे खरेदी करताना पावती घ्यावी जेणेकरून आपली फसवणूक आपल्याला टाळता येईल शेतकऱ्यांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की पूर्वमौसमी पावसाला सुरुवात झालेली आहे अद्याप जो आपला मान्सूनपूर्व पाऊस असतो तोच होत आहे मान्सूनचा पाऊस अद्याप झालेला नाही त्याच्यामुळे पुरेसा पाऊस झाल्याशिवाय कुठल्याही पिकाची लागवड करू नये आणि बियाणे खते खरेदी करताना अधिकृत विक्रेत्याकडूनच खरेदी करावी खरेदी केल्यानंतर पावतीसाठी आग्रह धरावा पावती घ्यावी आणि अवैध सोर्सकडून बियाणे खरेदी करू नये कारण की त्यामध्ये आपल्याला बोगस बियाणे मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि एका विशिष्ट वाण्याकरता आग्रह करू नये त्यामुळे काळा बाजार करण्याकरता इतरांना प्रोत्साहन मिळतं जर आपण या सर्व गोष्टी केल्या तर निश्चितच आपला खरीप हंगाम यशस्वी जाऊ शकतो खरीप हंगामाची आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो